नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात सात धडाकेबाज निर्णय उद्यापासून लागू. बावीस ऑगस्ट गुरुवार, काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, बदलापूरमध्ये दोन अल्पवयीन मुलींवर झालेल्या लैंगिक अत्याचाराच्या घटनेनंतर राज्यभर संतापाची लाट उसळली आहे. मंगळवारी तब्बल दहा तास बदलापूरमध्ये आंदोलन झालं. त्यानंतर राज्य शासनाने बुधवार दिनांक एकवीस ऑगस्ट रोजी शासन निर्णय काढून शाळांसाठी नियमावली जाहीर केली आहे. तर बघा, पहिला सर्वात मोठा आणि महत्त्वाचा निर्णय, शाळा व परिसरामध्ये विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या सुरक्षेसाठी सी सी टी व्ही कॅमेरे बसवणे गरजेचे आहे. शाळांनी एक महिन्याच्या आत सी सी टी व्ही बसवणे अनिवार्य आहे. त्यानंतरचा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा निर्णय बघा, शासकीय आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमध्ये सी सी टी व्ही नसतील तर त्यांनी त्यासाठी तातडीने कार्यवाही सुरू करावी. बसवलेले सी सी टी व्ही ठराविक अंतराने तपासून त्यांचे फुटेज तपासावे. त्यात काही आक्षेपार्ह आढळून आल्यास कार्यवाहीची जबाबदारी मुख्याध्यापक आणि शाळा व्यवस्थापन समितीची असणार आहे. त्यानंतरचा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा निर्णय बघा, शाळेमध्ये शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची नियुक्ती करताना योग्य ती खबरदारी घ्यावी. तसेच कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांच्या वर्तनावर नियंत्रण ठेवणे गरजेचे आहे. त्यानंतर बघा, नियमित कर्मचाऱ्यांबरोबर बाह्यस्त्रोत किंवा कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या पार्श्वभूमीची तपासणी करण्याचं काम शाळा व्यवस्थापनाचं असेल. पोलिसांमार्फत चारित्र्य पडताळणी अहवाल घेणे गरजेचे आहे. महत्त्वाचं म्हणजे सहा वर्षापर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी महिला कर्मचाऱ्यांचीच नियुक्ती प्राधान्याने करावी. त्यानंतरचा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा निर्णय बघा, शाळांमध्ये तक्रारपेटी बसवण्यासंदर्भात सर्व माध्यमांच्या शाळांना परिपत्रकान्वये निर्देश देण्यात आलेले आहेत. तक्रारपेटीतील तक्रारी संदर्भातही सूचना देण्यात आलेल्या आहेत. तक्रारपेटीचा प्रभावीपणे वापर होतो की नाही यासाठी तपासणी होणे आवश्यक असल्याचं शासन निर्णयामध्ये म्हटलं आहे. यात हलगर्जीपणा आढळल्यास मुख्याध्यापकाला जबाबदार धरण्यात येणार आहे. त्यानंतरचा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा निर्णय बघा, तसेच परिपत्रकाद्वारे सखी सावित्री समिती, विद्यार्थी सुरक्षा समिती, राज्यस्तरीय विद्यार्थी सुरक्षा आढावा समिती व्याप्ती आणि कार्य देण्यात आलेली आहेत. शालेय शिक्षण आणि क्रीडा विभागाने एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी हा शासन निर्णय काढलेला आहे.